नमस्कार, आज मी दुधी भोपळा व बटाट्यापासून अगदी चमचमीत आणि पौष्टिक नाश्ता बनवून दाखवणार आहे, जो की वरून इतका कुरकुरीत बनतो तितकाच आतून मस्त लुसलुशीत बनणारा असा हा नाश्ता. फक्त एक दोन खाल्लात तरी पोट भरेल पण मन भरणार नाही. तर चला मग सुरुवातीला एका पॅनमध्ये जवळपास एक मोठा चमचा तेल घेऊ. तुम्ही आवडीनुसार तूप घेऊ शकता आणि तूप किंवा तेल जेही घ्याल ते चांगलं गरम झाल्यानंतर त्यात टाकायचं आहे अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरं व दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, सोबतच सहा ते सात कढीपत्त्याची पानं. मग पातळ लांबट चिरलेला एक लहान कांदा टाकून मध्यम आचेवर कांद्याला फक्त थोडं मऊ होईपर्यंत काही वेळ परतून घ्यायचा आहे. हे पहा, असं कांदा हलकासा नरम झाला की यात अर्धा लहान चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून यांनाही तेलात कच्चेपणा जाईपर्यंत तळून घेऊ. आता एक लहान टमाटर मध्यम चिरलेलं यात टाकायचं आणि यालाही नरम होईपर्यंत परतून घेऊया. आता यात टाकायचा आहे दुधी भोपळा. तर इथं मी साधारण अर्धा कप इतका भोपळ्याचा किस मोठ्या किसणीने किसून घेतला आहे. यानंतर सारख्याच मापात एका लहानशा कच्च्या बटाट्यालाही मोठ्या किसणीने किसून घेतलंय आणि सोबतच दोन चिमूट हळद टाकून भोपळा व बटाट्याचा किस नरम होईपर्यंत काही वेळ परतून घेऊ. तर यांना खूप जास्त मऊसूत करायचं नाही, तर हे थोडेफार म्हणजे वीस टक्के कच्चे राहतील इतपत शिजवायचं. पहा, हे परफेक्ट नरम झालेत. आता हे थंड होण्याची वाट पाहू. आता जास्त भांडे न भरवता याच पॅनमध्ये मी घेतलंय एक वाटी भरून बारीक रवा. त्यानंतर रव्याच्या अर्ध्या मापात म्हणजे अर्धी वाटी दही घ्यायचं. नंतर यात अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स व अर्धा लहान चमचा चाट मसाला. आता चवीपुरतं मीठ तसेच थोडीशी कोथिंबीर टाकू. मग सुरुवातीला आपण यात एक वाटी पाणी टाकून सर्वांना व्यवस्थित मिसळून घेऊ. म्हणजेच काय तर रवा भिजेल इतपत पाणी टाकून घ्यायचं आहे. नंतर याला झाकून पाच मिनिट ठेवून देऊ. पाच मिनिटानंतर रवा तर पहा आपला छान भिजलाय. आता आपल्याला यात आणखीन अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. तर आपल्याला इथं एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी दही व दीड वाटी पाणी घालून मध्यम दाटसर मिश्रण बनवायचं आहे. तर आता आपल्याला लगेच नाश्ता बनवायचा आहे, म्हणून यात लहान पाव चमचा खायचा सोडा टाकू आणि सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडंसं पाणी टाकून मिश्रण व्यवस्थित मिसळून घेऊ. जर तुम्ही इथं इनो वापरत असाल तर अर्धा लहान चमचा इतका वापरा. हे पहा, आपलं मिश्रण नाश्ता बनवण्यासाठी परफेक्ट तयार झालंय.
तर इकडे मी नाश्ता बनवण्यासाठी अशी खोल बुडाची कढई घेऊन त्याला अगदी थोडंसं तेल लावून पसरवून घेतलं आहे. त्यानंतर तेलावर थोडीशी तीळ शिंपडून घ्यायचं. आता तुम्हाला नाश्ता किती मोठ्या आकारात बनवायचा आहे त्यानुसार पळी दीड पळी मिश्रण घेऊन कढईच्या मधोमध सोडून घ्यायचं. नंतर मिश्रणाला व्यवस्थित शेप द्यायचा. त्यानंतर याला मध्यम आचेवर दोन मिनिट झाकून भाजून घेऊ. दोन मिनिटानंतर पहा हे किती मस्त फुगलंय आणि वरून छान सुकलंय सुद्धा. मग यावर थोडंसं तेल लावून याला पलटून घ्यायचं आणि दीड मिनिट न झाकता भाजून घ्यायचं आहे. हा नाश्ता तुम्ही इडली पात्रात सुद्धा बनवू शकता, पण असं भाजल्यामुळे आपल्या या नाश्त्याला जो कुरकुरीतपणा व खमंगपणा येतो तो इडल्यांना अजिबात येणार नाही. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही हे छान भाजलंय आणि रंग पण सुंदर आलाय. तर याच रीतीने तुम्ही हा नाश्ता आप्पे पात्रात सुद्धा बनवू शकता, पण हव्या तितक्या मोठ्या आकारात हा नाश्ता बनवण्यासाठी कढई चांगला पर्याय आहे. मग वरून खूपच कुरकुरीत व तितकाच आतून मऊ लुसलुशीत खमंग असा हा पौष्टिक नाश्ता एकदा नक्की बनवून पहा.